हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल marathi Vlogger Dipaliवर. तर फ्रेंड्स, मी मगाशीच आलेली आहे माझ्या सासरी. त्याचं पण कारण आहे, कारण की आज आहे पप्पांचा birthday. तसं तर मी सकाळीच येणार होती, पण काय झालं का रात्रीच माझा पिरियड आला, तर त्याच्यामुळे मला बरं वाटत नव्हतं आणि बाहेर इतकी ऊन होती, तर म्हणून मग मी यांनाच म्हटलं होतं की बा मी नंतर येणार, तर म्हणून मग मी संध्याकाळी आली. आणि तिकडनं आल्यानंतर तसं तर आम्ही ना पप्पांच्या birthday ची इतकी सारी प्लॅनिंग करून ठेवली दोघांनी, पण काय झालं माझा पिरियड असल्यामुळे माझं पोट खूप दुखत आहे, तर म्हणून मग ते वेळेवर आता कॅन्सल करावं लागलं. तर आम्ही आता आहे ना पप्पांचा birthday घरीच सेलिब्रेट करणार आहोत. आणि महत्त्वाचं म्हणजे मी आहे ना पप्पांसाठी केक घरीच बनवणार होती माहींनी, जसा यांच्या birthday ला बनवला ना तसा, पण काय झालं सर्व गडबडीमध्ये मी केक पण बनवू शकली नाही. तर म्हणून मग तिकडनं म्हणजे आईच्या घरून येताना मी पप्पांसाठी केक बाहेरूनच घेऊन आली. तर केक मी तुम्हाला थोड्या वेळानंतर दाखवणार की बा मी केक कसा आणला. तर सर्वात अगोदर तर मी आहे ना आज जेवणामध्ये बनवत आहे आलू आणि टमाटरची भाजी. तर आता हे तर बाहेर गेलेले आहे श्रीखंड आणण्यासाठी, आणि इकडे मी आहे ना कणिक पण भिजून घेतलेली आहे पुऱ्या बनवण्यासाठी. तर बस आता तेल पण गरम व्हायला ठेवून दिलं. तर आता तेल गरम होईपर्यंत आणि हे येईपर्यंत मी आहे ना छोटे छोटे कणकीचे गोळे बनवून घेते. हे आले असते त्याच्यानंतर जर मी पुऱ्या बनवल्या असत्या तर चांगलं झालं असतं, पण काही इतका वेळ नाही आहे माझ्याकडे. आता 8:15 वाजले आणि पप्पांच्या birthday ची तयारी पण करायची आहे. तर म्हणून मग आता हे येईपर्यंत मी पटकन पुऱ्या बनवून घेते आणि त्याच्यानंतर मग पप्पांच्या birthday ची तयारी करते. चला, हाय हाय ये पुरी आपको पसंद है ना?
हाँ,
यस, इसीलिए पूरी तो सबको पसंद आती है, इसलिए आज का मेन्यू है पूरी आलू की भाजी.
आलू की भाजी और पूरी.
यस, कसं वाटतंय तुला?
झक्कास.
झक्कास ना, मस्त गरम गरम. हे मस्तपैकी मी आता गरम गरम पुऱ्या बनवत आहे. बस थोडशाच राहिल्या, बाकीच्या झालेल्या आहेत. एवढीच कणकीच्या राहिल्या पुऱ्या, तर ह्या बनवून घेते. आणि हे आलेले आहेत मार्केटमधून. आणला का श्रीखंड? हो हो का?
चार वेगवेगळे फ्लेवर आणले.
अरे यावेळेस वेगळे वेगळे आले काय? काय मँगो,
श्रीखंड, आम्रखंड, त्यानंतर ब्लॅकबेरी आणि स्ट्रॉबेरी.
हां ते बापरे, चार आणले का?
चार फ्लेवर.
चांगलं आहे.
फ्रीजमध्ये ठेवून देऊ?
हा फ्रीजमध्ये ठेवते, मग ओपन करते मी. ठेवून द्या. बस माझ्या आता पुऱ्या पण होतच आहेत.
हम्म.
खालच्या याच्यामध्ये ठेवून द्या ना, खाली भरपूर जागा आहे ना.
बसत नाही ते.
नाही याच्यामध्ये ठेवून द्या ना. हां ठेवून दे, त्याच्यामध्ये भरपूर जागा आहे.
आता पप्पांना जे आवडलं श्रीखंड ते खा. नाही?
जे आवडलं ते.
मग पप्पांना फोन करून द्यायचा ना.
करून देऊ.
की थोड्या वेळानंतर करता?
रेडी झाल्या करून.
बरं ठीक आहे, माझ्या पुऱ्या थोडशाच राहिल्या, त्या बनवून घेते मग. हो, त्या सर्व प्लेट्समध्ये ना थोडं थोडं तांदूळ टाकून द्या आणि त्याच्यावर फुलवाता लावा तुपाच्या, म्हणजे कसं टेबल सजवायला बरं.
हम्म.
आणि आरतीचं ताट पण तयार करून ठेवजा.
ठीक आहे ना.
हां, पप्पा आले की मग अक्षवण करायला बरं, कारण की मला जमत नाही देवाला हात लावून. तर आज हेच काम करत आहेत बिचारे. इकडं बघा, स्माईल. फुलवाता त्या डॉरमध्ये आहेत आणि तूप पण त्याच्यामध्येच आहे.
ठीक आहे ना.
आरतीचं ताट त्या दिवसच आहे वाटते, ज्या दिवशी तुमचं अक्षवण केलं होतं त्या दिवशी आहे ना? ठीक आहे. त्याच्यावर मध्ये ना जो वरचा दिवा आहे ना ताटामध्ये, तो ठेवून घ्यायचा, आताशी नाही, नंतर.
बर.
आज मैं खाना नहीं खाऊंगी.
क्यों?
आज मैं धूप खाऊंगी, जादू के जैसे.
बरं.
धूप.
तू तशीच कोणती जेवण करतो, हवाच खातं आहे की नाही तू?
<laughs>
दीदी तशी हवा हवाही खाते की नाही?
माँ, मुझे बोलने तो चाहिए माँ.
पापा को बोलो.
पापा, बोलने तो चाहिए पापा.
हम्म.
हाँ.
पापा, पापा बोलेंगे पहले तो इतनी लड़की इतनी लंबी हो गई और कितनी लंबी लंबा उसको.
पापा.
बोल भाई.
हाँ?
नहीं नहीं नहीं, गलत.
मग गलत. आधी पिल्लू ते गॅस बंद कमी कर.
गलत.
हा बोल. कमी हा.
कॉम्प्लेन से हाई बोलती है.
नाही नाही बाई पिल्या, तेलाच्या दूर. ओ हो गई पुरी, ओ पुरी हो गई.
अरे.
हा हो गई. ते तेलाच्या दूर राहा.
हाँ, धूप.
ते मामाला सांगत होती मी, थांबून जा.
दीपा मी.
हां फुलं, हां पिल्लू.
अ सेकंड.
ठीक आहे. हां, तर त्याच्या सर्वांमध्ये फुलवाता काढून घ्या आणि तुपाचा डबा त्याच्यामध्येच आहे.
याचाच तूप टाकला की?
हो, ते फुलवातीला लावून असं थोडंसं फक्त आपल्याला डेकोरेशनसाठी पाहिजे. आता वेळेवर काहीच जमलं नाही, नाही तर फुलं वगैरे आणणं झाले असते तिकट मार्केटमध्ये. माझं लक्ष नाही, तुम्ही श्रीखंड आणायला गेले की नाही, माझं लक्ष नाही. ते तिकडची पिवळ्या कलरचं झाकण आहे ना, ते सांगायला. किधर गई? हां सांग आता.
अ,
हां हा याचा हा हे तू लाटली वाटते.
नहीं.
सच्ची?
हाँ.
सच्ची?
क्या?
बेली क्या?
थोड़ी सी.
हां, पान पातळ झाली ती.
मुझे क्या लगा था, टाकली क्या बोला है?
और टाकली नहीं, कितनी मोटली हो गई, बड़ी हो गई वो. नहीं नहीं, तो तेल आंग पे आएगा आपके. ये कैमरा पकड़ो अपना. कैमरा मैन, कैमरा पकड़ो. बहुत ही बड़ी का बना दिया आपने उसको. अब इसको, हाँ, फिर अब इसको ऐसे करके देखो है.
धूप. जड़ गई.
जड़ गई वो. तेल बहुत गर्म हो गया था ना.
हाँ.
जान तो ऐसी भी अच्छी लगती है खाने के लिए.
चला आता.
यहाँ पे पूरियाँ बन चुके हैं, यहाँ पे भी बन चुके हैं, उसके अंदर सब्जी है, फ्रिज में श्रीखंड है.
हाँ यस, वो भी चार टाइप का, चार फ्लेवर का लाया मामा ने.
चार टाइप का? क्या बात कर रहे हो? किधर है?
यस, नहीं बाद में बताएंगे, अभी बताएंगे.
<laughs>
<laughs> नहीं कब पता है बाद में, मुझे सिर्फ मुझे पता है, बाकी किसी को नहीं पता.
मैं देखती फिर अभी.
बाद में देखना ना, सरप्राइज है ना, सरप्राइज है ना.
ठीक है ठीक है ठीक है ठीक है, सरप्राइज है, देख ले.
मामा ने बताओ क्या मैं स्ट्रॉबेरी फ्लेवर है और मैंगो फ्लेवर है.
कौन सा कौन सा है? दिख भी नहीं रहा. हाँ,
हाँ ये स्ट्रॉबेरी है, ये क्या बोलते कौन सा है इसको ये पता है.
ये ब्लूबेरी है, ये हाँ ना, श्रीखंड तो सारी है.
हाँ ब्लूबेरी, ये श्रीखंड है ना, हाँ बादाम पिस्ता वाला, और ये मैंगो.
ये बादाम पिस्ता वाला है, ये मैंगो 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 आम्रखंड बोलते हैं क्या?
यस आम्रखंड. हाँ इसको आम्रखंड बोलते हैं. अब इसको रख दो, आपा को जो पसंद होगा आपा वो फ्लेवर खाएंगे.
आम वाला.
आम वाला खाएंगे, अपने अपने कौन सा पसंद है नहीं.
हाँ.
चलो जल्दी जल्दी पूरियाँ बनाओ, फिर तैयारी में लगो. आपा कभी भी आ सकते हैं.
हम्म
और मैं पूरियों को थोड़ा सा आटा लगा रही हूँ, चिपक रही है. <laughs> हाँ झालं रेडी.
रेडी.
फक्त आता दिवा ठेवायचा राहिला त्याच्यामध्ये आणि छोटूसा पाण्याचा ग्लास ठेवायचा राहिला.
ठीक आहे ना.
चलो आता आरतीचं ताट पण तयार आहे. मामाने आरतीचं ताट काढून घेतलेलं आहे.
हम्म
दीपाली,
हा पिल्लू,
हे पोळी पुरी का बरं
काय
हे पोळीला तळलं का बरं?
ते पुरी आहे, पोळीला तळलं का बरं मामाश्री? कसा हो तुमचा भाषाश्री?
धन्य आहे, धन्य.
धन्य आहे. बघा सर्व तुम्हाला हात जोडत आहेत. अद्विक कसं करायचं हो तुमचं?
वो
तुम्हाला आहो जाओ बोलायचं की अधू अधू बोलायचं?
जादू भाग भाग, जादू भाग
आ?
हा.
भाग भाग
अरे अरे जादू का धावत आहे का?
भाग, जादू भाग,
अदू अदू म्हणायचं आहे की अद्विक आहो म्हणायचं आहे?
जादू.
जादू म्हणायचं आहे का?
आधीचं नाव जादू.
ओहो बर, अद्विक जादू या इकडे आणि सगळे बा तिकडे.
ओम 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 ओम. तिकडे बा, तिकडे बा, झाला.
अरे बापरे झालं.
ओम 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 ओम.
अदू तुझ्यासाठी छोटीशी बनवू ना,
आधीची छोटी
अदूसाठी छोटीशी पुरी.
एकदम छोटी.
हा
दीपामी एवढी साईजची, एवढी माझी, एवढी एवढी.
पलटा जल्दी से उसको.
दीपामी,
अरे रे, ते मग नैवेद्य बनून जाणार.
असं वाटणार तुम्ही देवाला भोगच लावत आहे का?
दीपामी एवढी. दीपामी
तू पण देवाच्या पेक्षा कमी नाही आहे.
हा तू तेलाच्या दूर राहा फक्त प्लीज.
खूप छोटी, खूप छोटी, खूप याच्यापेक्षा छोटी.
छोटी बरं ठीक आहे, नंतर लास्ट हे एवढीसा बनवतो मग नंतर.
हा, एक नंबर
एकच नंबर. बरं नंतर बनवते नंतर.
नाही, 1000 नंबर.
बरं.
ताट.
हो.
चला आता केक पण आणला, आरतीचं ताट पण आणलं. केक काढून घ्या त्याच्यावर. हे दिवे लावा लागतील इथले. थांबा थांबा, हे हे हे.
इथं नाही ना?
हा, ते काढा एक चिकटपट्टी. चला, पप्पांना वाद द्या. दिवे लावून देऊ का? माचीस नाही आणले का तुम्ही?
मी आणतो नाही किंतु.
ओके, काढा तो केक बाहेर.
आपण केक कापला लागतो मग.
एक स्लाइस तुम्ही कापा, एक स्लाइस मी कापली.
बरं बरं आहे. एक लाईट तू काप.
आणि
तूच कर.
नाही.
एक मिनिट, आता मी दादाला घेते. एक मिनिट.
आने जाने वाले, आने जाने.
अरे, Happy Happy birthday Appa.
Thank you. Thank you.
Happy birthday to you, happy birthday to.
चांगला चांगला दिसतो, बरोबर.
चांगला आहे तो, तसाच चांगला दिसते.
आजीला मॅचिंग आहे तो.
थांबा थांबा थांबा.
दीपा मी.
आप्पा, ते तिकडे लिखलं सांगा ना, समजून नाही
काय लिखलंस?
पप्पा, पप्पा.
पप्पा.
आप्पा.
ये हॅपी birthday पप्पा.
पप्पा.
माझ्या.
दुवा दुवा.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Papa. Happy birthday to you.
सारे सामील झाले. Happy birthday.
घे रे.
हो.
हा. सांग ना मग तू कसं काय.
थांबा इथून.
या ना तुम्ही इकडे, मग करू पार्टी मोठी.
हा?
हा.
आणि आता इथून असं.
तुमच्या तर फोनही नाही आहे, काही नाही आहे, तर काय फोन ते करायला पाहिजे ते.
अरे.
अरे.
हा.
असं कसं?
हा, आधी birthday सेलिब्रेट करा.
या, खा.
घे.
आजी नाही.
थोडस थोडस
थोडस थोडस.
हा, तुम्ही घ्या सगळे सगळे. हा, आ करा आ. खाल्ला? कशी आहे टेस्ट? टेस्ट कशी आहे टेस्ट?
घे आजी, थोडासा घे.
मस्त आहे. हा.
घे, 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 घे.
घे माई.
घे ना. येताना पप्पाले.
ते पप्पाला दे ना. चॉकलेट दे, चॉकलेट. तोच खातो पहिले.
उर्वी कुठे? उर्वी, उर्वीसाठी.
हम्म.
अच्छा दादा, तुम्ही आ करा.
तेव्हा तेव्हा बाहेर खेळून राहिली.
माही घे.
लिया लिया, मैंने लिया.
कल्याण ताई.
हा.
थोडासा ले ना.
बाप्पा, लय आहे तिला मैत्रिणी तिथं.
थोडासा ले.
नहीं.
ले.
मैत्रिणी आहे, मित्रही आहे तिने तिथं.
दीपा, मी मोती अटकला.
हा.
ये फोड.
हा. आता फोड लागला तर फुगे.
फोडा आता, किती फोडायचे.
इथं तसं नाही फुट.
तसे नाही, हे यानं फोड. असं.
आजी.
हा बा, फुगे झाले सुरू.
हे बघ.
चल, हा फोन फोडून घे.
पाहिजे.
बक्षीस बक्षीस दिवा. हा हा पा.
हा, असा फोड.
असं. अरे बापरे.
त्याला माहिती काय मजा वाटून राहिली फुगे फोडण्यात.
फोड.
अदू.
असं नको करू ना.
दादा, तुम्ही काय नाही आले? घरी होते ना तुम्ही? दादा, तुम्ही काय नाही आले मग? सुट्टी होती तर. थांब ना, 2 मिनिट, 2 मिनिट.
हेच तर आज आली.
मीच तर आज आली.
अहो ना, एखादा फोन केला, फोन तर उचलायला पाहिजे. तो गोल्याच्या बर्थडेच्या वेळेस फोन नाही उचलला.
माझ्या याच्यावर केलाच नाही तुम्ही.
मग विचार केलता.
हा, यांच्या याच्यावर केला, माझ्या याच्यावर फोन नव्हता केला. चला तर मग फ्रेंड्स, झालेलं आहे आता पप्पांचा birthday सेलिब्रेट आणि खूप उशीर झाला. आता वाजले 11:45. आम्ही जेव्हा पप्पांचा केक कट करत होतो ना, तेव्हापासून दादांचा ताईचा व्हिडिओ कॉल सुरू होता. तर आतापर्यंत आम्ही त्यांच्यासोबत बोलतच होतो, तर त्याच्यामुळे खूप उशीर झाला. तर चला तर मग फ्रेंड्स, आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि याचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडला जी बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. आणि हो, या चॅनलसोबत माझं आणखी एक शॉर्टचं चॅनल पण आहे. जर तुम्हाला माहिती नसेल तर शॉर्टच्या चॅनलची लिंक आणि इन्स्टाची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्स एक वेळ नक्की चेक करा. चला तर मग फ्रेंड्स, भेटूया तर अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय आणि गुड नाईट.